राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर भीषण अपघात, सुदैवानं मोठी जीवितहानी टळली. Borgaon Manju पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर आज सकाळी दहा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान कोळंबी फाट्यावर अपघात झाला. नागपूरवरून शेगाव जाणारी बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू एकसष्ट अठ्ठावन्न गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं सुरक्षा भिंतीवर जाऊन आदळली. या गाडीमधून एकूण सतरा प्रवासी प्रवास करत होते. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामध्ये बस चालक वैभव मेहरे हे जखमी झाले असून जखमीला वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे योगेश विजयकर, विजय मालटे, अजय मालटे, कोळंबी येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश खांदेल यांच्या सहकार्यातून जखमी ड्रायव्हरला अँब्युलन्सच्या मदतीनं मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथक यांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. त्याचबरोबर महाराष्ट्र एस टी राज्य महामार्ग परिवहन अधिकाऱ्यांना संपर्क करून या संदर्भात माहिती देण्यात आली आणि पोलिसांना सुद्धा या संदर्भात माहिती कळवण्यात आली. India news R seven, Devendra Wadewale, Borgaon Manju.